So hello guys, welcome to my channel. आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आता आम्ही चाललो आहे देवी बघायला. सो आमच्यासोबत बरेच जण आहेत, एकेकाची ओळख करून देईनच, पण त्याआधी निघूया. आणि चला निघूया. निघताना प्रत्येक कामाची सुरुवात करतो आपण गणपती बाप्पाच्या नावाने. सो गणपती बाप्पा मोरया.
You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
Karan.
The star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfect. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you're running for me, but I managed for our story.
Guys, आता आम्ही पहिली देवी बघायला चाललोय, शिव कोलीवाडा आदिवासीय भवानी उत्सव मंडळ. पण त्यात पूर्वी आहे ना, देवी बघायच्या पूर्वी सर्वांची ओळख ओळख तर तुम्ही सगळ्यांना ओळखता, माझ्यासोबत असणार आहे, पण एकदा तुम्हाला एकदा ओळख करून देतो. हाय गणेश, गणेश, त्यानंतर साई आणि त्यानंतर आपला पवन उर्फ चंगळा भाऊ. चंगळा बोले कू. चला तर घेऊया पहिल्या देवीचं दर्शन. सो आता देवीजवळ चाललोय, तिकडे गोंधळ चालू आहे, तुम्हाला दाखवतो गोंधळी. आणि बघत राहा माझा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. शकता शिवची आई, पहिलीच देवी बघतो आपण शिवमधली, खूप जुनं मंडळ आहे शिवची आई. दोन जण आपल्याला जॉईन झालेत, रोहित आणि ऋतिक. सो से हाय आणि फॉलो करा सर्वांनी, आणि पुढे असेच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, पण फॉलो करत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा भावाला. निघालो देवी बघायला, मध्येच बघा काय चाललंय. इंडिया आणि श्रीलंकाची मॅच चालू होती, सुपर ओव्हर झाले. आता बघा तुम्हाला दाखवतो काय चाललंय आमचा. रस्त्यात थांबून बघा काय करतोय आम्ही. हे बघा, सुपर ओव्हर बघतोय, सुपर ओव्हर ओव्हर आहे. श्रीलंकाची पहिली बॅटिंग आहे आता आणि इंडियाची सेकंड बॅटिंग असणार आहे. बघूया श्रीलंका किती रन मारते. दाखवतो तुम्हाला, थोडं थोडं मध्ये मध्ये शॉट दाखवेन, बघत राहा जरा. श्रीलंकेने मारले फक्त दोन रन आणि आता इंडियाला पाहिजेत तीन धावा सहा बॉल मध्ये. सो बघूया काय करते इंडिया. सूर्या आणि शुभमन गिल आलाय. बघूया तीन रन किती बॉल मध्ये मारतायत. तीन रन तर मारतील हो, पण किती बॉल मध्ये मारतायत बघूया. हसरंगा, वनेंदू हसरंगा बॉलिंगला आलाय. किती बॉलात संपवतात ते बघूया जरा. पहिल्याच बॉल मध्ये दोन आलेले आहेत. बघूया तिसरा येतोय काय. जीत गए मुकाबला भारत. एक गेंद में मार दिया. वनिंदू रहने नहीं तो कोई भी रहने दे. गाईज, आता दादरला पोहोचलोय. दादरची भवानी माता आम्ही बघायला चाललोय आता. सो तुम्हाला दाखवतो अ, दादरची भवानी माता, बघत राहा. सो डेकोरेशनही सुंदर आहे आणि अ, देवी सुंदर आहे. अ, पाहूया देवी. मुंबईतील एक फेमस असं मंडळ आहे, सार्वजनिक अ, नवरात्र उत्सव मंडळ दादर, म्हणजेच अ, दादरची भवानी माता. सो ॲम्बियन्स मस्त केलेला आहे आणि देवी सुंदर आहे, पाहू शकता. खूपच नावाजलेलं मुंबईमधील मंडळ. सुंदर. आपण अ, देवी बघतोय ती नायगावची माऊली. हे पाहू शकता, सुंदर मूर्ती आहे, खूपच छान. हिंदमाता जवळ आलोय आणि देवी आहे ती हिंदमाता. पाहूया, तो दाखवतो तुम्हाला. त्याच्या आधी बघा, इथे भजन चालू आहे. सुंदर भजन घेतलंय. जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करूं, सब मेरी किस्मत खुल जाए, तेरी सेवा करने से मेरी किस्मत खुल जाए, तू उघडता सकी तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के मेरे घर के मेरे घर के आगे साईराम तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईराम तेरा मंदिर बन जाए, मैं खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
सुंदर मूर्ती आहे ही पण, पाहू शकता, दादरची हिंद माता. बुवा तापलेत, गणेश बुवा आता गाणं घेत आहेत. कोणतं गाणं घेतात बघूया.
मैं पुष्पमाला हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी.
चौदा बरस का वनवास.
गोविंदा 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 गोविंदा. पण मजा आली. भजनाला बसलो, भजन घेतलं, दोन तीन गाणी घेतली, चांगलं वाटलं, आवडलं, मजा आली. या सगळ्या भावांसोबत मजा आली. सो सगळ्यांनी हाय करा आणि सगळ्यांनी सांगा फॉलो करा भावाला. मजा आली, मजा आली तुमच्यासोबत. नमः पार्वती पते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आज पोहोचलोय चिंचपोकळीची आई भवानी बघायला आणि इथे आलोय. मस्त डेकोरेशन आहे, मूर्ती मस्त आहे आणि मुळात म्हणजे ही मूर्ती पूर्ण आहे ती पेपर वर्कनी केलेली आहे, पेपरनी केलेली आहे, पेपर स्मॅशनी केलेली मूर्ती आहे. सुंदर मूर्ती आहे. अं, सिंहही मस्त दिलेला आहे. सो अंबे माते की जय. गाईज, बोलतात ना की अं, नवरात्राची सुरुवात जी म्हणजे अं, वेगवेगळ्या रूपात करण्याची सुरुवात जी झाली ती या ताडदेवच्या माऊलीपासून झाली. आणि अं, बरेच वर्ष मी इथे येतो आहे आणि बघायला ही देवी बघायला येतो. सो यावर्षी सुंदर रूप आहे ताडदेवच्या माऊलीचं आणि बरेच वर्ष झाले हे लोक कधी वेगवेगळ्या अवतारात अ, देवीचं रूप साकार करतात. अ, नवरात्र उत्सवामध्ये वेगवेगळ्या रूपात साकारण्याची सुरुवात ही या ताडदेवच्या माऊलीपासून झालेली आहे. ज- ताडदेवमध्ये फिरता फिरता ताडदेवची माऊली बघितली. आता आम्ही ताडदेवच्या आदिशक्तीला आलोय. सो दाखवतो तुम्हाला देवीचं रूप कसं आहे ते. सो बघत राहा. ही आहे ताडदेवची आदिशक्ती. सुंदर रूप, माशावर बसलेली देवी आहे. सुंदर, अतिशय सुंदर रूप देवीचं पाहायला मिळते. त्यानंतर आपण पाहू शकता ताडदेवची अंबे माता, सुंदर मूर्ती आहे. जरीवाला मित्रमंडळ ताडदेव, खूपच सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर डेकोरेशन. त्यानंतर तुम्ही ह्यांची बिल्डिंग जी आहे त्याला तुम्ही पाहू शकता, सगळेजणांना सगळ्या दरवाजांवर सगळ्या गॅलरीमध्ये भगवे तोरण, अ, भगवे कंदील लावलेले आहेत आणि प्रत्येकाच्या दाराजवळ अ, गुढी आणि अ, त्याचबरोबर भगवा झेंडा आहे. सुंदर कन्सेप्ट आहे, सुंदर सादरीकरण आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज की सुंदर मूर्ती पाहायला मिळते. मूर्तिकार यांचे प्रेम कदम आहेत. त्याचबरोबर आपल्या मुंबईची ग्रामदेवता मुंबादेवी यांनी या इथे सादरीकरण केलेलं आहे. सुंदर वाटते, मुंबादेवी ही सुंदर बनवलेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रेम कदम यांचा आविष्कार दरवर्षाप्रमाणे यंदाही सुंदर मूर्ती पाहायला मिळते. मी आलो आहे कामाठीपुऱ्याची माऊली. सो बघूया, दाखवतो तुम्हाला, दर्शन देतो कामाठीपुऱ्याच्या माऊली. सुंदर डेकोरेशन आणि सुंदर मूर्ती, कामाठीपुऱ्याची माऊली.
छान ॲम्बियन्स पण मस्त केलं आहे, डेकोरेशनचा ॲम्बियन्स आहे ते मस्त आहे. पाठी सिंह आणि पुढे देवी उभी आहे, मस्त वाटतंय. कामाठीपुऱ्याची माऊली बघितल्यानंतर आता आम्ही आलोय कामाठीपुऱ्याची राजमाता बघायला. सो दाखवतो देवी कशी आहे ते. सुंदर डेकोरेशन आणि सुंदर मूर्ती, छान मूर्ती आहे आंबे मातेची. कामाठीपुराची राजमाता. दरवर्षी मुकुट एवढंच मोठं आणि असंच सजलेलं असतं, याच टाईपमध्ये सजलेलं असतं आणि सुंदर मूर्ती. या कामाठीपुराची आदिशक्ती भवानी. दरवर्षी नाविन्यपूर्ण रूप असतं, काही ना काहीतरी युनिकनेस असतं या मूर्तीमध्ये. पाहू शकता, सुंदर मूर्ती आहे. मित्रांनो, आत्ता पोहोचलोय आम्ही आई माझी चंदनाची, आई माझी उमरखाडीची. सो बघूया देवीचं रूप. यावर्षी देवी उभी आहे आणि पुढच्या वर्षी असणारे बसलेली. सो यावर्षीचं रूप बघूया, चला. काहीच बघा, उमरखाडीची आई, आई उमरखाडीची पूर्ण चंदनाची मूर्ती आहे. आणि हिचे या देवीचे डोळे आणि या सिंहाचे डोळे
हा बाबा, चार जण चार जण.
ऑस्ट्रेलियातून मागवलेले आहेत. एक वर्ष उभी असते आणि एक वर्ष बसलेली असते. आज आम्ही आता पोहोचलोय रे रोडला आणि रे रोडची कुलस्वामिनी बघायला पोहोचलेलो आहे. तर दाखवतो तुम्हाला रे रोडची कुलस्वामिनी कशी आहे ते. अद्भुत रूप बघा, पोपटावर उभी आहे देवी. आणि ही देवीचे मूर्तिकार आहेत माननीय श्री अरुणदादा दत्ते. देवी बघायला चालू होती रे रोडची महाराणी. आणि पुढे जाऊया, बघूया कशी आहे देवी. आणि एक नंबर आहे बाबा,
अरे नाही, कडक कडक.
कडक आहे. बघूया चला. कारखान्यात तर बघितले आपण, येताना पण बघितले, पण आपल्या व्ह्युअर्सला पण दाखवली पाहिजे. सो बघूया चला. तो ही आहे रे रोडची महाराणी, सुंदर शिवपार्वती रूप आहे. आणि आपल्या इकडची गँग पण भेटलेली आहे आपल्याला, सिद्धूची. आणि युवा मराठे गँग आहे अख्खी. हा एकटाच बघा फोटोमध्ये मावत नाही, बाकी सगळे आले आहेत. सो देवी बघूया आपण. देवीमध्ये फिरताना आपल्या इकडची गँग भेटलेली आहे, चिंतामणी गँग.
प्रतीक्षा नगर चिंतामणी.
हा, प्रतीक्षा नगर ते चिंतामणीची गँग भेटलेली आहे आपल्याला.
सो रे रोडला आलो आणि रे रोडची आई भवानी नाही बघितलं तर मजा काय. सो आम्ही पोचलोय रे रोडच्या आई भवानीजवळ, दाखवतो तुम्हाला. अं, सुंदर मूर्ती आहे आणि जे अं, आपण अं, एक अं, बोलतो की डुक्कर बोलतो, पण त्याच्या नाकामध्ये नोझल लावलेले आहेत, त्याच्यातनं धूर येतो. आपण आगमनाला बऱ्याचशा व्हिडिओ बघितल्या असतील त्यांच्या. सो बघत राहा, तुम्हाला देवीचं रूप दाखवतो. सो भाई खूप थकलोय आता, आता जरा झोपतो. आत्ताच पोचलोय घरी आणि वाजलेत पावणे सात. सो आता घरी पोचलो आणि आता झोपतो. नंतर उठून परत देवीच्या मंडपात जायचं आहे. उद्याही ब्लॉग शूट करू आपण, तेही दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा.